karad उत्तर माजी मुख्यमंत्री आणि आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण यांचा हा मतदारसंघ. सध्या या ठिकाणी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे बाळासाहेब पाटील हे विद्यमान आमदार आहेत. ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंड झालं होतं त्यावेळी पक्षातील सगळेच नेते पवारांना सोडून दादांची साथ देत होते. मात्र बाळासाहेब पाटील शरद पवार यांच्या पाठीशी तेव्हा ठामपणे उभे राहिले होते. पाटील यांनी एकूण पाच टर्म कराड उत्तरचं प्रतिनिधित्व केलंय आणि त्यामुळे यंदा सुद्धा त्यांनाच संधी मिळेल हे जवळपास फिक्स आहे. पण त्यांच्या विरोधात नेमकं कोण असेल हे अजून तरी कन्फर्म नाहीये आणि त्यामुळे त्यांच्या विरोधात आगामी विधानसभा निवडणुकीत नेमकं कोण असणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. मात्र यामध्ये दोन नावांची चर्चा आहे. एक म्हणजे dhairyasheel kadam आणि दुसरं नाव आहे गेल्या वेळी उमेदवारी न दिल्यानं नाराज होऊन अपक्ष लढवलेले आणि भाजपात असलेले मनोज घोरपडे. dhairyasheel kadam यांनी यापूर्वी काँग्रेस आणि शिवसेना अशा दोन्हीही पक्षामध्ये काम केलंय. त्यानंतर आता ते भाजपासोबत आहेत. शिवाय गेल्या वेळी त्यांना भाजपने उमेदवारी सुद्धा दिलेली होती. त्यामुळे यंदा नेमकी कोणाला उमेदवारी द्यायची याचं उत्तर अजून तरी भाजपला सापडलेलं दिसत नाहीये. परंतु एवढं मात्र नक्की आहे की या विधानसभा मतदारसंघामध्ये यंदाच्या विधानसभेला या दोघांपैकी एकाचं आव्हान पाटील यांना असण्याची शक्यता आहे. अर्थातच तिकीट वाटपावरून वाद रंगून कराड उत्तरमध्ये बंडाचा झेंडा फडकणार का? कराड उत्तरमध्ये कशी लढत होणार, दुरंगी की तिरंगी? मतदारसंघाचं राजकीय समीकरण काय सांगतं पाहूयात आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय lagavbatti. व्हिडिओच्या सुरुवातीला karad uttar vidhansabha मतदारसंघाची रचना पाहूयात. एकूण चार तालुके मिळून या मतदारसंघाची निर्मिती होते. त्यामध्ये karad, सातारा, कोरेगाव आणि खटाव असे चार तालुके येतात. दोन हजार नऊच्या निवडणुकीपूर्वी karad उत्तर विधानसभा मतदारसंघाची फेररचना झालेली होती. त्यामुळे ही फेररचना होण्या अगोदरपासूनच बाळासाहेब पाटील हे या मतदारसंघाचे आमदार आहेत. त्यांनी आतापर्यंत एकूण पाच टर्म या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि आता ते सहाव्यांदा मैदानात उतरले. आज त्यांच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर पक्षासोबत किंबहुना शरद पवार यांच्यासोबत कायम राहिलेले निष्ठावंत म्हणून सुद्धा पाहिलं जातं. पाटील यांनी आतापर्यंत एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या विधानसभा निवडणुका लढवल्या आणि जिंकल्या सुद्धा. त्यामुळे आज तागायत त्यांच्यावरती जनतेनं विश्वास दाखवलाय आणि असाच विश्वास दोन हजार नऊच्या विधानसभेत सुद्धा दाखवलेला होता. कारण तेव्हा उदयनराजे भोसले हे पहिल्यांदाच राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावरती खासदार झालेले होते आणि त्यावेळी राजे यांनी कराड उत्तरच्या विधानसभेसाठी अतुल भोसले यांच्या नावाचा शरद पवार यांच्याकडे आग्रह केला आणि त्यामुळे नाईलाजास्तव पाटील यांना अपक्ष लढावं लागलेलं होतं. मात्र यामध्ये कराड उत्तरच्या मतदारांनी बाळासाहेब पाटील यांनाच साथ देत विजयी केलं अतुल भोसले यांचा त्या निवडणुकीमध्ये पराभव झालेला होता. त्यामुळे ही निवडणूक फार चर्चेत सुद्धा राहिलेली होती. दर निवडणुकीत बाळासाहेब पाटील यांना आव्हान दिलं जातं, मात्र पाटील ती सगळी आव्हानं हाणून पाडायचे. एकोणीसशे नव्याण्णव पासून ते आत्तापर्यंत झालेल्या सगळ्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी आनंदराव पाटील, अरुण जाधव, अतुल भोसले आणि dhairyasheel kadam, मनोज घोरपडे यांचा सुद्धा पराभव केलेला आहे. त्यानंतर आता सहाव्यांदा त्यांनी शड्डू ठोकलाय. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या तोंडावरती dhairyasheel kadam यांनी काँग्रेसला रामराम ठोकत भाजपमध्ये प्रवेश केलेला होता. त्यामुळे भाजपचं काम करणाऱ्या मात्र त्यावेळी नाराज झालेल्या मनोज घोरपडे यांनी अपक्ष निवडणूक लढवलेली होती. त्यामुळे आत्ताच्या विधानसभा निवडणुकीमध्ये बाळासाहेब पाटील यांच्या विरोधात dhairyasheel kadam किंवा मनोज घोरपडे यांच्यापैकी कुणाला उमेदवारी मिळणार याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. या मतदारसंघाचा आजवरचा इतिहास पाहिला तर बाळासाहेब पाटील यांनी प्रत्येक प्रतिस्पर्ध्याला धोबीपछाड दिली. त्यामुळे आत्ताच्या विधानसभा निवडणुकीमध्ये नेमकं काय चित्र असेल याचे अंदाज लावले जात आहेत. मात्र हे अंदाज लावण्याआधी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये नेमकं काय घडलं होतं त्यावर सुद्धा एक नजर मारावी लागेल. कराड उत्तर हा विधानसभा मतदारसंघ सातारा या लोकसभा मतदारसंघामध्ये येतो. लोकसभेवेळी या मतदारसंघामध्ये भाजपचे dhairyasheel kadam आणि मनोज घोरपडे या दोघांनी सुद्धा उदयनराजे भोसले यांच्या विजयासाठी मोठे कष्ट घेतल्याचं दिसून आलं. उत्तरेमध्ये उदयनराजेंना अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे तीस मतं तर शशिकांत शिंदे यांना नव्वद हजार सहाशे चोपन्न मतं मिळाली होती. त्यामुळे अवघ्या एक हजार सातशे चोवीस मतांनी शशिकांत शिंदे यांना या मतदारसंघामध्ये लीड मिळाली होती. मात्र या आकडेवारीवरून एक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे या ठिकाणी भाजपची सुद्धा ताकद चांगलीच वाढलेली दिसते. त्यामुळे बाळासाहेब पाटील यांच्यासाठी ही धोक्याची घंटा मानली जाते. महाविकास आघाडीकडून बाळासाहेब पाटील यांची उमेदवारी आता निश्चित आहे, पण महायुतीकडून नेमकं कोण असेल यावर अजून तरी शिक्कामोर्तब झालेला दिसत नाहीये. त्यामुळे भाजपकडून आता नेमकं कोण मैदानात उतरणार, मनोज घोरपडे आणि dhairyasheel kadam यांच्यापैकी यावेळी कुणाला उमेदवारी मिळणार, हे सगळे प्रश्न अजून तरी अनुत्तरितच आहेत. मात्र तुम्हाला काय वाटतं, समोर कोणीही आलं तरी बाळासाहेब पाटील त्यांना धोबीपछाड देतील का महायुतीचा उमेदवार यंदा कराड उत्तरेमध्ये बाजी मारेल? तुमचं मत आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि lagavbatti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.